शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्यासाठी नियमित योगासनं करणं गरजेचं आहे. 21 जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा होतो. यंदाचा हा 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. यंदाची थीम ही महिला सक्षमीकरणासाठी योग अशी ठेवण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा 21 जूनलाच का साजरा केला जातो, त्याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. योग ही भारतानं जगाला दिलेली अद्भुत देणगी आहे. भारतीय योग अभ्यासाचा प्रचार आणि प्रसार जगभरात होतोय. परदेशी नागरिक योग साधनेच्या प्रेमात पडलेत, त्यांना योगाचं आकर्षण वाटतं. भारतीय योग अभ्यासाचा हा समृद्ध वारसा जगभरात पोचतोय. जिथं विज्ञान आणि तंत्रज्ञान कमी पडतं तिथं पारंपरिक आयुर्वेदिक योगाभ्यास उपयोगी पडतो असा अनेकांचा अनुभव आहे. अनेक आजारांवर मात करण्यासाठी सध्या योग अभ्यासाकडे लोकांचा विशेष कल दिसतो आणि योगाचं हेच महत्त्व लक्षात घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014च्या सप्टेंबरमध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला. भारताच्या नेतृत्वाखाली 175 देशाच्या प्रतिनिधींकडून हा प्रस्ताव करण्यात आला होता. या प्रस्तावावर चर्चा झाल्यानंतर संयुक्त राष्ट्रानं 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली. 21 जून 2015ला पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. मात्र 21 जून हाच दिवस का निवडला गेला, त्यामागचं नेमकं काय कारण होतं? तर 21 जून हा वर्षातला सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. त्याला उन्हाळी संक्रांत असं देखील म्हणतात. उन्हाळी संक्रांत हा उत्तर गोलार्धातील सर्वात जास्त प्रकाश असलेला दिवस असतो. पृथ्वीचा क्षय त्याच्या कमाल कोनातून सूर्याकडे झुकतो, त्यामुळे हा दिवस मोठा होत जातो. 21 जून नंतर सूर्य दक्षिणायनात प्रवेश करतो. योग आणि अध्यात्मासाठी हा दिवस खास मानला जातो आणि त्याचमुळे 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगरमध्ये आज योग साधना केली, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मुंबईच्या मंत्रालयात योग अभ्यास केला. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योगा दिवसासाठी महिला सक्षमीकरण योग ही थीम ठेवण्यात आली होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.